पूर्वार्धात आघाडीवर आणि उत्तरार्धात मात्र गोल करता न आल्यानं बालगोपाल संघाला खंडोबा तालीम संघाकडून 4-2 अशा गोल फरकानं पराभव स्वीकारावा लागला. तर झुंजार क्लब आणि सुभाषनगर स्पोर्ट्स संघातील सामना सुभाषनगर स्पोर्ट्स संघानं 3-1 अशा गोल फरकानं जिंकला. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनकडून शाहू छत्रपती KSA league football स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी सायंकाळच्या सत्रात खंडोबा आणि बालगोपाल तालीम मंडळ या दोन तुल्यबळ संघात सामना झाला. सामन्याच्या दुसऱ्या मिनिटालाच खंडोबाच्या रोहित जाधवच्या पासवर कुणाल दळवीनं गोल नोंदवत खंडोबा संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी बालगोपालकडून प्रतिआक्रमण झालं. त्यांच्या प्रतीक पवारनं सामन्याच्या 20व्या मिनिटाला तर सुजित आरच्या पासवर अभिनव साळुंखेनं सामन्याच्या 40व्या मिनिटाला गोल करत पूर्वार्धात 2-1 अशी आघाडी मिळवली. उत्तरार्धात मात्र बालगोपालला आघाडी राखता आली नाही. सामन्याच्या 44व्या मिनिटाला खंडोबाच्या कुणाल दळवीनं, 58व्या मिनिटाला रोहित जाधवनं तर 69व्या मिनिटाला विष्णू TMनं गोल नोंदवत संघाला 4-2 अशा गोल फरकानं विजय मिळवून दिला. तत्पूर्वी दुपारच्या सत्रात झुंजार क्लब आणि सुभाषनगर स्पोर्ट्स संघात सामना झाला. सामन्याच्या 12व्या मिनिटाला सुभाषनगरच्या समर्थ चिलेनं, 15व्या मिनिटाला आणि 49व्या मिनिटाला सुधीर कोटिकला यानं गोल नोंदवत संघाला 3-0 अशी आघाडी मिळवून दिली. हा सामना एकतर्फी होणार असं वाटत असताना झुंजार क्लबच्या शाहू भोईटेनं 81व्या मिनिटाला गोल नोंदवत संघावरील आघाडी 1-3 अशी कमी केली. मात्र सुभाषनगर स्पोर्ट्स संघानं हा सामना सहज जिंकला.